वळूयात पुढच्या बातमीकडे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत हे आक्रमक झालेले आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या ऐंशी जणांना कार्यालयामध्ये बोलावून त्यांनी तंबी दिलेली आहे. गुन्ह्यांमध्ये आढळल्यास कठोर कारवाईचा इशारा देखील दिलेला आहे. बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. जिल्हाभरामध्ये विविध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल असलेल्या ऐंशी जणांना बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये बोलावून त्यांनी यापुढे अशा पद्धतीचे गुन्हे त्यांच्या हातातून घडल्यास हद्दपारी आणि सोबतच मकोकानुसार कारवाई करण्याचा इशारा आता पोलिसांनी दिलाय.
S P sir Navneet Kanwat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील ऐंशी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना एस पी ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल.
तर बीडचे पोलीस अधीक्षक हे आता आक्रमक झालेले आहेत. जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा व्यक्तींना पोलीस स्टेशनला बोलावून तंबी देण्यात आलेली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत हे आक्रमक झालेले आहेत. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, बीड पोलीस अधीक्षकांनी गुन्हेगारांना तंबी दिलेली आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच ते जे बीडचे जे एस पी आलेले आहेत, ते जे कमा कमावत जे आहेत त्यांनी तर आज ऐंशी गुन्हेगार जे होते, जे राजकीय असतील, सामाजिक आंदोलन करणार असतील, वाळू माफिया असतील, मुरुम माफिया असतील, बेकायदेशीर जे धंदा करणे आले असतील, मटकेवाले असतील, ह्यांना तंबी देण्यात आलेली आहे. जे काही ह्याच्या पुढे हे धंदे करतील किंवा गुन्हेगारीचे पार्श्वभूमीवर जातील ह्यांच्यावर मोक्का किंवा एमपीडी ऍक्ट लावण्याची त्यांना तंबी देण्यात आलेली आहे. ऐंशी लोक हे बीडचे एस पी कार्यालयात बोलवण्यात आलेले होते. सकाळपासूनच त्यांच्या त्यांना बोलवण्यात आले होते. दुपारी अडीच तीन वाजता हे बैठक घेण्यात आलेली आहे एस पी ग्राउंड मध्ये आणि त्यानंतर एस पी स्वतः तिकडे येऊन त्यांना तंबी दिलेली आहे. एस पी कमा कुमावत हे ऍक्शन मोडवर आलेले आहेत. सध्या बीडची जे गुन्हेगारीचे रेष होता ते वाढलेला होता तेजस, आणि त्यानंतर अनेक गोष्टी बाहेर आल्या.
अगदी
त्यानंतर आता जे नवीन आलेले ते एस पी आहेत कमावत यांनी ऍक्शन मोडचे हे घेतलेलं आहे.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.